Syriya त्रेपन्न वर्षांपासून सुरू असलेली असद कुटुंबाची राजवट अवघ्या काही दिवसांमध्ये बंडखोरांनी उलथवून टाकली आणि संपूर्ण जगात Syriya या देशाची चर्चा सुरू झाली. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सनं यावर्षी जाहीर केलेल्या शक्तिशाली सैन्य दलांच्या जागतिक क्रमवारीनुसार Syriya हा देश अरब जगतात सहाव्या तर आंतरराष्ट्रीय स्तरावर साठाव्या स्थानी होता. अशा सीरियाची ही अशी अवस्था का झाली? अवघ्या अकरा दिवसांमध्ये त्रेपन्न वर्षांपासूनची राजवट कशी काय उद्ध्वस्त झाली? सिरियन सैनिकांनी बंडखोरांसमोर शरणागती पत्करली? पत्नीच्या एका मुलाखतीमुळं Bashir-Al -Asad यांचं साम्राज्य कसं नष्ट झालं? या प्रश्नांची उत्तर शोधणारा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट, अस्वस्थ सीरियाची उद्ध्वस्त राजवट. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Syriya मध्य पूर्वेकडील अरब देश. गेली चौदा वर्षांपासून सीरियात गृहयुद्ध सुरू होतच. इथली हयात तहरीर अल शाम या बंडखोर गटानं सरकार विरोधात बंड पुकारलं आणि सीरियावर त्रेपन्न वर्षांपासून मजबूत पकड असलेल्या असद साम्राज्याचा अवघ्या अकरा दिवसांमध्ये अंत झाला. Bashir-Al -Asad यांचे वडील हाफिज अल असद एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सीरियाचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि तेव्हापासून सीरियावर असद राजवटीचा एक छत्री अंमल सुरू झाला. सीरियाच्या सत्तेवर त्यांची अशी काही पकड होती की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत लोकशाही मार्गाने निवडणुका होऊच दिल्या नाहीत. दोन हजार मध्ये त्यांचा मृत्यू होईपर्यंत ते सीरियाच्या राष्ट्राध्यक्षपदी होते. हाफिज अल असद यांना दोन मुलं, मोठा बसेल तर धाकटा बशीर. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये बसेल यांचा मृत्यू झाला आणि तेव्हापासूनच सीरियाचा पुढील राज्यकर्ता म्हणून Bashir-Al -Asad यांच्या जडणघडणीला सुरुवात झाली. हाफिज अल असद यांच्या मृत्यूनंतर चौतीस वर्षांच्या Bashir-Al -Asad यांना सीरियाचा राष्ट्राध्यक्ष करण्यात आलं. सीरियाचा राष्ट्राध्यक्ष होण्यासाठी वयाची अट चाळीस असणं आवश्यक असतानाही सीरियाच्या राज्यघटनेत बदल करून ती खाली आणण्यात आली. बशर यांची नेतृत्व शैली पाहता सीरियात एका नव्या युगाची सुरुवात होईल असं सुरुवातीला वाटलं, मात्र नंतर ते फोल ठरलं. कारण पुढील दहा वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीत नजर टाकता त्यांनी आपल्या वडिलांच्या पावलांवर पावलं टाकायला सुरुवात केली होती. त्यांच्या राजवटीचं वर्णन देखील हुकुमशाही राजवट म्हणून केलं जाऊ लागलं. सरकारच्या विरोधातील आवाज दडपण्याचा मार्ग अवलंबायला त्यांनी सुरुवात केली.
सिरियात बंड व्हायला सुरुवात कुठून आणि कशामुळे झाली हे ऐकलं तर आपल्याला आश्चर्य वाटेल. डिसेंबर दोन हजार दहा मध्ये बशर अल असद यांच्या पत्नी अस्मा यांनी एका मासिकाला मुलाखत देताना सिरियामध्ये लोकशाही आहे असं म्हटलं आणि असद राजवटीच्या अंताला याच मुलाखतीपासून खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. या मुलाखतीच्याच दिवशी एका महिला पोलीस कर्मचाऱ्यानं थप्पड लगावल्यानं मोहम्मद बोझिझी या एका ट्युनिशियन भाजी विक्रेत्यानं स्वतःला पेटवून घेतलं. या घटनेचे पडसाद ट्युनिशियात उमटले आणि त्या ठिकाणी उठाव होऊन तिथले राष्ट्राध्यक्ष झाईन एल अबिदीन बेन अली यांची राजवट उलथवून टाकण्यात आली. ट्युनिशियातील हा उठाव एक निमित्त ठरलं आणि या उठावाचं अरब जगतातील इजिप्त, लिबिया, येमेन, बहरीन करत करत सिरियात जाऊन पोहोचलं. सिरियाची दमास्कसमध्ये आंदोलनं सुरू झाली. दारा या सिरियाच्या दक्षिणेकडील शहरात भिंतीवर असद विरोधी घोषणा लिहिल्यानंतर काही मुलांना अटक करण्यात आली आणि दारा शहरातही आंदोलनं सुरू झाली. दारामध्ये सुरक्षा दलांनी निदर्शकांवर केलेल्या गोळीबारामुळे परिस्थिती आणखी चिघळली. यानंतर मात्र सिरियातील अनेक शहरांमध्ये बशर अल असद यांच्या राजीनाम्याची मागणी करणारी आंदोलनं सुरू करण्यात आली. काही महिन्यांमध्येच परिस्थिती इतकी चिघळली की सरकारी सुरक्षा दलं आणि विरोधी गट यांच्यात सशस्त्र चकमकी होऊ लागल्या. देशभरातील विरोधी गटांनी सिरियन सरकारच्या विरोधात शस्त्र हाती घेतल्यानं गृहयुद्धाला सुरुवात झाली. सिरियातील संघर्ष जसजसा वाढत गेला तसतसा त्यातील आंतरराष्ट्रीय शक्तींचा सहभाग देखील वाढत गेला. रशिया, इराण यांनी पाठिंबा दिलेल्या सशस्त्र गटांनी सिरियाच्या सुरक्षा दलांना मदत केली, तर तुर्की आणि आखाती देशांनी बशर अल असद यांच्या विरोधातील सशस्त्र गटांना पाठिंबा दिला. ऑगस्ट दोन हजार तेरा मध्ये दमास्कसच्या जवळ विरोधी गटांच्या ताब्यातील पूर्व घौटामध्ये रासायनिक हल्ला झाला, ज्यात शेकडो लोक मारले गेले. पाश्चात्य शक्ती आणि सिरियातील विरोधी गटांनी या हल्ल्यासाठी असद सरकारला जबाबदार ठरवलं. आंतरराष्ट्रीय दबाव आणि धमक्यांमुळे Syriya त्यांच्याकडील रासायनिक शस्त्रास्त्रांचा साठा नष्ट करण्यास तयार देखील झाला. मात्र यामुळे सिरियातील अत्याचारांचा शेवट काही झाला नाही. उलट पुढील काळात रासायनिक हल्ले होतच राहिले. सिरियात यादवी माजली असतानाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये हमासनं इस्रायलवर अचानक हल्ला केला आणि गाझा युद्धाची सुरुवात झाली. बशर अल असद यांचा लेबनॉन येथील सहकारी हिजबुल्लाहवर या युद्धाचा परिणाम झाला. त्यांचे नेते हसन नसरल्लाह मारले गेले. ज्या दिवशी लेबनॉनमध्ये शस्त्रसंधी झाली त्याच दिवशी हयात तहरीर अल शामच्या म्हणजे एच टी एस या नेतृत्वाखालील सिरियातील बंडखोर गटांनी सिरियात हल्ला करण्यास सुरुवात केली आणि अलेप्पो या सिरियातील दुसऱ्या मोठ्या शहरावर ताबा मिळवला. पुढे जाऊन त्यांनी हमा आणि सिरियातील इतर शहरांवर ताबा मिळवला.
अगदी आठ नोव्हेंबरला तर बंडखोरांनी राजधानी दमास्कसवरही ताबा मिळवला आणि सीरियाच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. सीरियाचे राष्ट्राध्यक्ष बशर अल असद देश सोडून पळून गेले असल्यानं आता Syriya मुक्त झालाय असा दावा या बंडखोरांनी केलाय. एकीकडे राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांनी मॉस्कोमध्ये आश्रय घेतल्याचं सूत्रांच्या हवाल्यानं सांगण्यात येत असलं तरी दुसरीकडे मात्र धन्यवाद धन्यवाद हुकुमशहा पडला हुकुमशहा पडला असं म्हणतानाच आता आम्ही मोकळा श्वास घेऊ शकतो अशा भावना सिरियन नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. एकूणच काय तर बंडखोरांनी सीरियातील असद राजवट तर उद्ध्वस्त केली, पण आता सीरियाचं भविष्य काय असेल, स्थैर्य की पुन्हा अराजकता, याचं उत्तर देणार. एकूणच काय तर आता बंडखोरांनी सीरियातील राजवट तर उद्ध्वस्त केली, पण सीरियातील भविष्य काय असेल, स्थैर्य की पुन्हा अराजकता, याचं उत्तर येणारा काळच देईल. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.